संजय राऊत हा कुठल्यासारखा झुकणारा गाडवासारखा ओरडणारा ह्याने ह्याच्या झुकण्यावरून याने पुन्हा महाराष्ट्राला तमाशा बनवण्याचं काम केलेलं आहे धर्मवीर आनंदिगे साहेब हे बाळासाहेब ठाकरेला दैवत मानायचे आणि धर्मवीर आनंदिगे साहेब आणि बाळासाहेबांना महाराष्ट्र नाही तर देशामध्ये सुद्धा त्यांना आज देव देवाच्या ठिकाणी मानतात आज सगळ्याला गुरुवरी म्हणून त्यांना दोघांना पुस्ताक बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर संजय राऊतला दिगे साहेबांचा फोटो आज कटकलाय का अनेक वर्षापासून साहेबांचा फोटो त्या ठिकाणी बाळासाहेबांच्या फोटो बाजूला दिघे साहेबांचा फोटो महाराष्ट्रभर झळकत असतो की गेल्या अनेक वर्षापासून पण या संजय राऊतला आज दिसले बाळासाहेब ठाकरे साहेब हे आमचे दैवत आहेत दिगे साहेब आमचे दैवत आहेत आणि त्यांनी संजय राऊतने पाप केलंय आमच्या दैवतेला नावं ठेवून आज धर्मवीर दिगे साहेबांच्या माध्यमातून या कल्याण डोंबिवली ठाना महाराष्ट्रभर शिवसैनिकांना प्रेरणा देण्याचं काम मार्गदर्शन करण्याचं का, काम आज ते हयात नसताना सुद्धा त्यांच्या विचारावरती आमचे सर्व शिवसैनिक काम करत आहेत आम्ही या ठिकाणी संजय राऊतचा पुतळा जाणून त्याचा निषेध केलेला आहे येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या ठिकाणी शिवसैनिकांना दिसेल त्या त्या ठिकाणी त्याला चपलेचा मार दिल्याशिवाय गप्प राहणार नाही आज या कल्याण मध्ये त्याला पाय सुद्धा ठेवू देणार नाही असं आम्ही या ठिकाणी त्याला जाहीरपणे सांगतो